नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. तिची प्रत्येक कृती जास्त, खूप जास्त खेचत होती त्याला स्वतःकडे आणि तो अथक प्रयत्न करूनही स्वतःला थांबवू शकत नव्हता. वासनेसोबतच एक अनामिक ओढ वाटली होती त्याला तिच्याविषयी, तिच्या शरीराची, तिच्या आत्म्याची. कुठल्या तरी स्त्रीच्या देहात विरघळून जावं अशी अनामिक इच्छा आज पहिल्यांदा जागली होती त्याला मनामध्ये. त्याने आपल्या अंगावर असलेले बाकी कपडे दूर केले आणि तिलाही तिच्या वस्त्रांच्या बंधनातून मोकळं केलं. तिचा तो कोमल देह त्याच्या स्पर्शात नाहून निघाला. तिच्या नखांचे व्रण त्याच्या छातीवर, पाठीवर जागोजागी कोरले गेले होते. शेवटी दोघेही समाधानाच्या उच्च बिंदूवर पोहोचले. त्याने तिच्याकडे पाहिलं तर बहुतेक झोपी गेली होती ती. त्याला घट्ट बिलगून. आणि आश्चर्य म्हणजे त्याने तिला दूर केलं नाही. तिने तिला आपल्या मिठीत कवटाळत कधीतरी त्याचा डोळा लागला. तर आता पुढे पाहूया. ती रात्र जशीच्या तशी उभी राहिली त्याच्या डोळ्यासमोर. विसरलाच नव्हता तो. कसा विसरणार होता? प्रियासोबतचे सारे क्षण त्याच्या आयुष्यावर कोरले गेले होते. वाहवत जाण्याची त्याच्या आयुष्यातील ती पहिली आणि शेवटची वेळ असेल कदाचित. ती रात्र आठवून त्याने स्वतःचा, प्रियाचा कितीही रागराग केला तरीही तिच्या सहवासातले प्रणयाचे ते धुंद क्षण, ती मंतरलेली रात्र त्याच्या आयुष्यातली सगळ्यात सुंदर रात्र होती हे तो नाकारू शकत नव्हता. अर्थात हे तो मान्यही करत नव्हता. काही प्रसंग, काही क्षण, काही घटना आयुष्यभर तुमची सोबत करतात. ते सुगंधित रेशमी क्षणही तसेच होते त्याच्यासाठी. दैव, प्रारब्ध, नशीब, फेट या सगळ्या गोष्टी म्हणजे त्याच्या लेखी कमजोर दुबळ्या मनाचं सांत्वन करणारे शब्द होते. आपले नाकर्तेपणा लपवण्यासाठी लोक अशा शब्दांचा आसरा घेतात. मनगटात जोर असेल तर काहीच अशक्य नाहीये. कुठल्याही परिस्थितीला आपण आपल्यासमोर झुकवू शकतो असं त्याचं ठाम मत होतं. पण आज त्याच्या नशिबाने, प्रार्थनाने आपल्या अस्तित्वाची त्याला जबरदस्त जाणीव करून दिली. ज्या परिस्थितीला तो आपल्या पायाच्या टाचे देखील ठेवायचा त्याच परिस्थितीने हतबल केलं त्याला. त्या रात्री प्रियासोबत दुसरं तिसरं कोणीच नसून आपणच होतो. अंधारात तिचा चेहरा पाहिला नव्हता त्याने आणि तिनेही. पण त्या रात्रीच्या तिच्या स्पर्शाच्या स्मृती त्याच्या देहावर, मनावर सतत रेंगाळत असायच्या, ज्या लाख प्रयत्न करूनही त्याला आजवर पुसता आल्या नाहीत. म्हणूनच त्या दिवशी तिला मिठीत घेताना तिचा स्पर्श ओळखीचा वाटला. एरवी कुठल्याही मुलीला आपल्या जवळही न भटकू देणारा, मुलींचा राग तिरस्कार करणारा, तिचं अस्तित्व आसपास जाणवलं की अस्वस्थ व्हायचा. त्याने मान्य केलं नसलं तरी स्वतःला तिच्यापासून दूर ठेवायला झगडत होता तो. फार नाही, 10 दिवसांची ओळख होती त्याची तिच्यासोबत. या 10 दिवसात ती जी प्रिया त्याला जाणवली, त्याच्यासमोर आली, त्याने अनुभवली, ती खूप वेगळी होती. एकदम हटके. तो वावरत असलेल्या स्वार्थी, लोभी, मतलबी जगापेक्षा एकदम निराळी. या घरात वैभवात येऊनही तिच्यात काही मात्र बदल झाला नव्हता.
आणि विवेकने जेव्हा तिच्या स्वाभिमानाला ठेच पोचवली, तिने पलटून उत्तर दिलं. आजीसाहेब, बाबासाहेब आणि विराजसोबत ती जे वागत होती ती खरी प्रिया होती. कुठलाही बनावटीपणा नव्हता त्यात. विराज घरी आल्यावरचे तिचे शब्द त्याला आठवले. नात्यांची, माणसांची, प्रेमाची आस होती तिला फक्त. दुसरं काहीच नको होतं. तिच्या त्या अस्मानी सौंदर्याला, तिच्या सुरेख हृदयाची जोड होती. तानियापासून पिछा सोडवून घ्यायला त्याने प्रियाला घरात आणलं, पण हेही तितकंच खरं की एक डील म्हणून, एक करार म्हणून. तिच्याशी बांधलेली गाठ सोडवणं जीवावर यायला लागलं होतं त्याच्या आता. त्याची आणि प्रियाची उजेडातली पहिली भेट आठवली. जर त्या दिवशी तो वेळेत पोचला नसता तर प्रिया आणि त्याचं बाळ, विचार करूनच भीती वाटली. त्याने जर काही क्षण उशीर केला असता तर त्या रात्रीचं सत्य कधीच त्याच्यासमोर आलं नसतं. एक स्वप्न उमलण्याआधीच आता ते विसरून गेलं असतं. माझं बाळ, मनातच हे शब्द उच्चारताना चेहऱ्यावर हसू होतं त्याच्या आणि डोळ्यात मात्र पाणी. एरवी कधीही इमोशनल न होणारा विवेक त्या क्षणी खूप हळवा झालेला होता. आपण बाप होणार आहोत या भावनेने अंतर्बाह्य सुखावला. नुसती त्या नात्याची चाहूल आणि आयुष्यातले सगळे अंधारलेले कोपरे उजळून निघण्यासारखे वाटले त्याला. आतापर्यंत आजीसाहेब, बाबासाहेब आणि विराजच्या चेहऱ्यावर त्या बाळापुरती जो आनंद, उल्हास असायचा तसाच किंवा त्यापेक्षाही जास्त आनंद त्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर होता. या सुखाला आणखीन कशाची सर नव्हती. देवाची करणी म्हणूनच प्रिया त्याची बायको होती आणि त्याच्यासोबत सुखरूप होती. त्याचं बाळही ठीक होतं. पहिल्या दिवशी त्याने तिच्यासोबत डॉक्टरकडे जायला स्पष्ट नकार दिला होता. किती कोरडेपणा वागला होता तो प्रियासोबत, किती रुक्षपणे बोलला होता. सगळ्यात जास्त स्वतःचा राग तर त्याला प्रियाने या घरातून निघून जाण्यासाठी त्याने जे प्लॅनिंग केलं होतं त्यासाठी आला. प्रिया आणि तिचं बाळ या जगात नाही असं सांगणार होता तो. विचार करूनच त्याला स्वतःची आता लाज वाटली. आजचा मॉलमधला प्रसंग आठवला तसं त्याच्या अंगावर काटा आला. आता सत्य कळल्यावर तर तानियाचा खूप खून करावासा वाटला. तर आता आधी फक्त माफीनाम्यावर भागवून नेणार होता तो, पण आता तानिया आणि मिस्टर राजपूत दोघांनाही मोठी किंमत मोजावी लागणार होती या सगळ्याची. तर त्याच्या बायकोवर आणि त्याच्या बाळावर वाकडी नजर टाकण्याची. आत्या आणि मनालीला तर तो सोडणारच नव्हता. प्रियाला झालेल्या प्रत्येक वेदनेचा हिशोब द्यायचा होता त्या दोघीही मायलेकींना. Don't worry Priya, मी सगळं ठीक करेन, अगदी सगळं. तू कुठेही जाणार नाहीये मला सोडून. मी नाही जाऊ देणार तुला. तू, मी, आपलं बाळ, आजीसाहेब, आबासाहेब, विराज, आपली फॅमिली. सुखी संसाराची स्वप्न रंगवत होता तो की त्याला प्रियाचे शब्द आठवले. त्या माणसाने नाक घासून माझ्या पायावर लोटांगण घातलं तरीही मी त्याच्याशी कधीच लग्न करणार नाही, कधीच माफ करणार नाही. ते आठवताच त्याच्या चेहऱ्यावर उमललेले हसू क्षणात मावळलं. तिला खरं कळलं तर विश्वास बसेल का तिचा की त्या रात्री मी तिचा फायदा नाही. त्याने चेहऱ्यावरून अस्वस्थपणे हात फिरवला. प्रियाच्या नजरेत त्या माणसाविषयी तिरस्कार पाहिला होता त्याने. तिची एक जराशी चूक आणि त्या चुकीच्या बदल्यात कितीतरी पटीने मोठी किंमत मोजावी लागली होती तिला. त्या एका रात्रीमुळे तिच्या चारित्र्यावर बोटं उचलली गेली. तिला तिचं घर सोडावं लागलं. अगदी स्वतःला संपवण्यापर्यंत विचार केला होता तिने. मी शुद्धीत नव्हती.
पण त्याने थांबवायला हवं होतं. तिला तर हेही आठवत नसेल की पुढाकार तिचा होता. कसं आठवेल? त्याला प्रियाची अवस्था आठवली. नक्कीच तिला दिलेल्या गेलेल्या औषधामुळे तिची ही हालत झालेली. पण ती म्हणते आहे ते बरोबर आहे. मी थांबायला हवं होतं स्वतःला, पण नाही शक्य झालं. तिला कसं पटवून देऊ हे? नाही थांबवू शकलो मी स्वतःला. पहिल्यांदा बस खेचत गेलो तुझ्याकडे. विश्वास ठेवेल का ती माझ्यावर? तिला तर असंही वाटू शकतं की माझ्याच माणसांनी तिला ते सॉफ्ट ड्रिंक प्यायला लावलं. कारण त्या रात्री केलेल्या त्या एका चुकीची भरपाई किंवा त्या रात्रीची किंमत म्हणून एका भरगच्च रकमेचा चेक ठेवला होता त्याने तिथे. तिच्यासोबत घालवलेली रात्र आणि तो चेक त्याच्या नजरेत किती काही किंमत होती हे सांगायला पुरेसं होतं. सकाळी तिला जेव्हा जाग आली तेव्हा समोर तो चेक दिसला. तिने त्या चेकला तर स्पर्शही केला नाही. उलट त्याच्या नावे चिठ्ठी लिहून गेली होती. त्याला बऱ्याच शिव्या घातल्या होत्या त्यात. आणि म्हणूनच तो त्या मुलीला शोधत होता. शिवाय त्याची इमेजही तशीच होती तिच्या नजरेत. प्रत्येक गोष्टीकडे व्यवहार म्हणून बघणारा, प्रत्येक गोष्टीची किंमत पैशात मोजणारा. अशावेळी कसा विश्वास ठेवेल ती माझ्यावर? तिला नाण्याची दुसरी बाजू दाखवण्याची, पटवून देणं खूप अवघड होतं. पुराव्याशिवाय तिला खरं काय ते सांगितलं असतं तर कदाचित तिने कधीच विश्वास ठेवला नसता. होऊ शकतं ती कायमची दुरावली असती त्याच्यापासून. शिवाय आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज त्यांचा काय विचार केला असता? त्याने केलेली चूक मान्य करायला तयार होता तो. सुधारायलाही तयार होता तो. पण त्याआधी त्या सगळ्याच्या मागे कोण आहे हे शोधायचं होतं त्याला. नुपूर म्हणाली त्याप्रमाणे त्या माणसाचं आधीपासून लक्ष होतं प्रियाकडे. पण का? प्रिया तर सरळ साधी नाकासमोर चालणारी मुलगी. मग तिच्यासोबत असं कोणी का वागेल? त्याच्या संशयाची सुई राजपूतांवर येऊन थांबली आणि त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. आपल्याला फसवण्यासाठी जगदीश राजपूत कुठल्याही थराला जाऊ शकतो त्याला कल्पना होती. पण नेमकं प्रियाला त्याने कसं टार्गेट केलं? प्रियाला पहिल्यांदा पाहिल्यावर तर असं जाणवलं नाही की तो तिला आधीपासून ओळखतोय. मग प्रियाच का? नशीब त्या दिवशी ती सरळ माझ्या रूममध्ये आली. मी आत येण्याआधीच जर ती तिथून निघून गेली असती तर? आणखीन कोणी तिच्या या अवस्थेचा फायदा. अशा ठिकाणी कोणीतरी लांडगे टपलेले असतात. त्याच्याने समोरचा विचारच करवला गेला नाही. फोन काढून तो सदानंदला फोन करणार त्याआधीच समोरून त्याचाच फोन आला. सर, मी सगळे पब पालथे घातलेत, पण ती मुलगी कुठेही मिळाली नाही. मला वाटतं एखादी चांगली किंमत मिळाली असेल तर ती. सदानंदच्या तोंडून ते शब्द निघायची देर तर विवेक आता डाफरला त्याच्यावर. Shut up, don't dare to talk like this about her. आणि इथून पुढे तिला शोधायची गरज नाही. This chapter is close. तिच्याबद्दल असे शब्द काढायची हिंमतही करू नकोस, म्हणून धमकावलं त्याने सदानंदला. सदानंदाने तिकडे डोक्याला हात मारला. ज्या मुलीविषयी आपला बॉस घालून पाडून बोलायचा, अगदी रागाने तिरस्काराने, आज तिच्याविरुद्ध एकही शब्द ऐकायला तयार नाहीये. ही किमया कशी काय झाली?
पण त्याच्यासाठी चांगलंच होतं. नाहीतर ज्या मुलीला बघितलं नाहीये, जिचं नाव माहीत नाहीये, अशा मुलीला शोधण्यासाठी मागच्या 1.5 महिन्यापासून त्याचं जगणं मुश्किल केलं होतं विवेकने. You come to my office tomorrow. I have something urgent to discuss. त्याने सदानंदला आता उद्या ऑफिसला बोलावून घेतलं. त्याच्यासोबत महत्त्वाचं डिस्कस करायचं होतं. Okay sir. Sir, त्या मॅडमच्या आत्या आणि त्यांची मुलगी तुमच्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे त्यांना सोडलंय, पण आपली माणसं लक्ष ठेवून आहेत त्यांच्यावर. उगाचच नंतर आठवण करून दिली नाही यासाठी शिव्या खायला नकोत म्हणून सदानंदने आधीच विचारून घेतलं. त्यांच्यासाठी वेगळा प्रोग्राम आहे काय? काय सर? त्या दोघींच्या घरापासून 6 किलोमीटर दूर आपली फॅक्टरी आहे. हो सर, बरोबर. त्या दोघींचीही रोज सकाळी चालत फॅक्टरीला जायचं, दिवसभर तिथे काम करायचं आणि संध्याकाळी चालत घरी यायचं. कुठल्या डिपार्टमेंटला टाकू सर त्यांना? Cleaning and hygiene. पण आपल्याकडे हे सगळं करायला मशीन आहे सर, ऑटोमॅटेड. सदानंदने शंका उपस्थित केली. मग त्या मशीनला काही दिवस आराम द्या आणि त्या दोघींना कामाला लावा. एकही चूक नकोय मला. Okay okay sir. आता आणि मग जो मेसेज केला होता तो तो त्याचं काम तमाम झालंय सर. आतापर्यंत 2-4 हाडं मोडली असतील त्याची. तेवढ्यात काही होणार नाही. भीक मागायच्याही लायकीचा राहायला नको तो आता. Don't worry sir. त्याची एवढी खातिरदारी सुरू आहे की आपण जन्मालाच का आलो असं वाटेल त्याला. गुड. त्याने बोलून फोन डिस्कनेक्ट केला. सदानंदाचा फोन ठेवल्यावरही विवेक कितीतरी वेळ बसून विचार करत होता. या सगळ्यामागे कोण होतं? एकतर मिस्टर राजपूत, नाहीतर आणखी कोण. पण तो जो कोणी असेल त्याला तो शोधून काढणारच होता आणि या सगळ्याची किंमतही वसूल करणार होता. प्रिया त्या रात्री रूममध्ये आल्यानंतर त्या दोघांमध्ये जे काही घडलं त्याची जबाबदारी नक्कीच या त्याची होती, पण तिला त्या रूमपर्यंत आणण्यासाठी तो जबाबदार नव्हता आणि तो हे तिच्यासमोर प्रूफ करायला सगळे पुरावे गोळा करावे लागणार होते. त्यानंतरच सत्य काय ते तिच्यासमोर मांडू शकणार होता. तिची सध्याची परिस्थिती पाहता तिला जपणं खूप आवश्यक होतं. डॉक्टरांनी मगाच सांगितलं, कुठल्याही स्ट्रेस टेन्शन तिच्यासाठी चांगलं नाही आहे. बाळाच्या आणि तिच्याही जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो. आधीच घरच्यांना फसवते आहे आणि त्याचं ओझं घेऊन जगत होती ती. अशात या सगळ्या गोष्टी सहन करण्याची ताकद नव्हती तिच्यात. शिवाय दिसतं तसंच जर तिने मानलं असतं तर तिच्या परीने अर्थ काढून मोकळी झाली असती. विवेकवर कधीच विश्वास ठेवला नसता आणि पर्यायाने ती दुरावली असती त्याच्यापासून. हे त्याला कुठल्याही परिस्थितीत होऊ द्यायचं नव्हतं. प्रियाला सगळ्या नात्यांच्या धाग्यांमध्ये हळूहळू बांधत कायमचा तिला स्वतःशी जोडून ठेवणारा होता तो. त्याने परत फोन केला. पाहिला तर तानियाचा कॉल होता. कदाचित मिस्टर राजपूतांनी तिला सॉरी म्हणायला म्हणवलं असेल. तानिया या गोष्टीसाठी कधीही तयार होणार नाही. तेव्हा तिच्या धूर्त बापाने नक्कीच काहीतरी पट्टी पढवली असणार आपल्या मूर्ख मुलीला. त्याने पुन्हा सदानंदला फोन लावला.
Yes sir. Tania राजपूतांच्या गाडीने मागे एका मुलीचा ॲक्सिडेंट झाला होता. हो सर. बरंच चांगलं होतं लागलं होतं त्या मुलीला, पण केस दाबली त्यांनी. शिवाय खूप सारी रक्कम नुकसान भरपाई म्हणून दिली होती. मग आता ओपन करायला सांग ती केस. पण सर, ती केस आधीच क्लोज झालीय. मग दुसरी कुठलीही केस उभी करा. जगदीश राजपूतचे बरेच काय कारनामे आहेत. ज्या 5 इंडस्ट्रीज धाडी पाडल्या आहेत तर त्यातील एखादी त्याच्या मुलीच्या नावावरही नक्की असेल. त्याच्या प्रत्यक्ष रागात क्रोधात ओघळलेला होता. मघाचा मॉलमधला सीन आठवून, हो सर, आहेत ना, 2 इंडस्ट्रीज त्यांच्या मुलींच्या नावावर आहेत. झालं तर मग तिच्या नावाने अरेस्ट वॉरंट निघायला हवं. कमीत कमी 8 दिवस जेलची हवा खायला लागली पाहिजे तिला. And ensure no special treatment. Okay okay sir, बघतो मी, बघतो मी. बघतो नाही, काम झालं की मेसेज कर मला. बोलून त्याने फोन ठेवला. तानिया तर माफी वगैरे मागायला तयारच नव्हती, पण तिच्या धूर्त बापाने विवेक म्हणाला तसंच तिला बरोबर पट्टी पडवली. सगळी कटकट त्या प्रियामुळे आहे. उलट तू माफी मागून त्याच्या नजरेत आपली इमेज सुधारण्याचा प्रयत्न कर. एकदा का हे धाडस सत्र आटोपलं की मग त्या प्रियाचीही नीट सोय करतो मी. मिस्टर राजपूतांनी आपल्या वेड्या मुलीला आश्वस्त केलं. बापाची होणारी अधोगती पाहून तीही तयारीला लागली. शिवाय प्रियाला रस्त्यावरून हटवण्याबद्दल म्हणत होते तिचे वडील. त्यांचा तो प्लॅन प्रचंड आवडला होता तिला. बाप आणि पोरगी अगदी एका मायेचे मणी होते. तानियाचा फोन विवेकने उचलला नाही म्हणून मग मिस्टर राजपूतांनी त्याला फोन केला. हॅलो विवेक, तानियाने फोन केलेला तुला, पण तू उचलला नाहीस. ती तयार आहे प्रियाची माफी मागायला. मिस्टर राजपूतांना कसंही करून या सगळ्यातून लवकरात लवकर सुटायचं होतं. मिस्टर राजपूत, ती ऑफर फक्त 5 वाजेपर्यंत व्हॅलिड होती. तो उपहासाने म्हणाला. म्हणजे अर्थ काय आहे तुझ्या बोलण्याचा? मिस्टर राजपूतांनी गोंधळून विचारलं. आता तुमची मुलगी माझ्या बायकोची माफी मागायला तयार असली तरीही तिला माफ करण्याचा आम्हा दोघांचाही मूड नाहीये. खुर्चीवर बसल्या बसल्या पाय ताणून देत रिलॅक्स होत बसलेला विवेक बोलला. हे बघ विवेक, तू छोटीशी गोष्ट खूप ताणतोयस. छोटी गोष्ट मिस्टर राजपूत? रिअली? नशीब समजा आज प्रिया आणि तिच्या पोटातलं आमचं बाळ सुखरूप आहे, नाहीतर आतापर्यंत तुम्ही दोघंही बापलेक जिवंत नसता. बाय the way, phone ठेवा आता. आणखीन बरेच महत्त्वाचे फोन कॉल वेटिंगवर असतील तुमच्यासाठी. So just attend them. बघा तुम्हाला तुमच्या मुलीला वाचवता येते का ती. तेवढं बोलून विवेकने फोन डिस्कनेक्ट केला आणि इकडे जगदीश राजपूतांनी कपाळावर आलेला घाम पुसला. गार्डनमधून तो आत घरात येताच होता की उंबरठ्यावर त्याची पावलं थबकली. मघा नुपूरने सांगितलं, प्रिया गोड नात गाते, तिचा आवाज खूप सुंदर आहे. आणि तीच गोष्ट विराजने आजीसाहेब आणि आबासाहेबांना सांगितली. ते तिघेही तिला गाणं गाण्याचा आग्रह करत होते. किती दिवसात तिने गाणं म्हटलं नव्हतं. त्या सगळ्यांचा आग्रह पाहून तिचीही इच्छा झाली. विवेक घरात पाऊल ठेवणारच होता की त्याच्या कानावर तिच्या गाण्याचे शब्द पडले. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे, मुस्कुराए तो मुस्कुराने की कर्ज उतारे होंगे. ते जे गाणं आहे, या गाण्याचे बोल असे होते. ते गाणं संपलं तसं सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. तिचे डोळे भरून आले आणि ती अलगद तिने आता ते पुसले. पण आज चार डोळे ओलावले होते. तिच्या आवाजातील वेदना फक्त त्याला कळत होती. मान तिरपी करत विवेकने ओलावलेल्या पापण्या कोरड्या केल्या आणि तो आत आला. अरे भाई, तू लेट आलास. You miss the chance. वहिनी काय सुरेख गाणं गाते. ऑसम आवाज आहे तिचा. विराज तोंड भरून स्तुती करत होता प्रियाच्या गाण्याची. प्रियाने विवेककडे पाहिलं. त्याचे डोळे वेगळेच जाणवले तिला आज. हो रे विवेक, आम्हाला तर माहीतच नव्हतं आणि तूही सांगितलं नाहीस. कसला गोड गळा आहे बघ हिचा. खूपच सुंदर. आजीसाहेबांनी सुद्धा विराजला दुजोरा दिला. आता तर मला खरंच प्रश्न पडला आहे की ही एवढी कोमल रसिक गुणी मुलगी या दगडाच्या प्रेमात पडली तरी कशी? आबासाहेब हसून म्हणाले तसं प्रियाने पुन्हा एकदा विवेककडे पाहिलं. त्याला अशी थट्टा नक्कीच आवडणार नाही, पण हे काय? त्याच्या चेहऱ्यावर चक्क हसू होतं. माझं नशीब जोरावर असेल आबासाहेब, म्हणून या दगडाला, या परीसला गवसला. विवेक अगदी सहज म्हणाला, पण बाकी चौघांचेही तोंड उघडेच राहिले. हे असं अलंकारिक बोलणं, तेही विवेकच्या तोंडून, ज्याच्या आवाजात नेहमीच कठोरपणा, रुक्षपणा असायचा, त्याच्या तोंडून हे ऐकून बिचाऱ्यांना भूकंपाचा झटका बसल्यासारखी अवस्था झाली. काय काय म्हणालास भाई तू आता? परीस दगड? सिरियसली? विराज त्याची आणखी खेचत होता. अरे बापरे नम्रता, आपला नातू बदलतो आहे प्रियाच्या सहवासात. आबासाहेब मग तर आजीसून आहेच तशी. आजीसाहेबांनी प्रेमाने प्रियाच्या गालाला हात लावला. मला तर वाटतं भाई, वहिनीच्या चेहऱ्यापेक्षा तिच्या गळ्याच्या प्रेमात पडला असणारस तू. त्यावरही विवेक हसला. प्रियाला आता चक्कर यायची बाकी होती. याआधी एक दोन वेळा असा विषय निघाला तर तो धुडकावून लावत होता. आता मग त्याने काय झालं ह्याला? हा तिच्यासमोर असलेला विवेक तो नव्हता जो तिला त्यादिवशी तळ्याकाठी भेटला होता, ज्याने सुरुवातीला तिला डिवचलं होतं. हा कोणीतरी दुसराच विवेक होता. अगदी नवा कोरा, पण हवा हवासा. त्याचं स्माईल खरंच खूप छान होतं. प्रियाने नोटीस केलं. नेहमीच्या आटांऐवजी आज चेहऱ्यावर लाघवी शांतता होती. त्या हलक्या फुलक्या वातावरणामुळे सकाळच्या घटनेचा बऱ्यापैकी विसर पडला तिला. बरं चला, आता उशीर झाला आहे, जेवण घेऊयात. मंदाला आता म्हणाली. पान घ्यायला सांगितलं आजीसाहेबांनी. प्रियाला तर त्या ग्लासही उचलू देत नव्हत्या. जेवणाची इच्छा नव्हती तिची. एखादी चपाती खाल्ली असेल फक्त. अगं किती कमी खातेस, अशाने कसं होणार, अशक्तपणा आहे. आजीसाहेब म्हणाल्या. इच्छा नाहीये माझी. ती केविलवाणं तोंड करून म्हणाली. आजीसाहेब काही बोलणार तोच आता विवेक म्हणाला.
इच्छा नसेल तरी खावं लागेल. तू जे खाशील तेच बाळापर्यंत पोहोचेल. So finish this. थोडं खा, पण खा, संपव. त्याने स्वतःच्या हाताने डाळभात तिच्या ताटात वाढला. प्रिया अक्षरशः धक्क्याने थक्क झाली होती. आजीसाहेब आणि आबासाहेबांनी समाधानाचं स्मित केलं. सुरुवातीच्या दिवसात त्याचं वागणं खटकत होतं, पण आता हा बदल बघून त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. प्रिया मात्र अजूनही एका ताटातल्या डाळभाताकडे आणि एकदा त्याच्याकडे पाहत होती. इथे सगळ्यांसमोर दाखवायला तर नाही ना, असा विचार तिच्या मनात चमकून गेला. पण आजवर कधी असं झालं नव्हतं, मग आज का? विवेकने नजरेनेच तिला जेवण सुरू कर असा इशारा केला आणि बिचारीने त्याच्या धाकाने सगळं संपवलं. बरं, उद्यासुद्धा येणार आहे, आजीसाहेबांनी आठवण करून दिलं. किती वाजेपर्यंत? पदरावरूनच त्याने तिच्या पोटावर ओठ टेकवले, अगदी हलकेच. माय बेबी, हळूच पुटपुटला. पुन्हा एकदा तिथे ओठ टेकवण्याचा मोह त्याच्याने आवरला गेला नाही. स्वतःच्या नशिबावर हसावं की रडावं कळत नव्हतं. जे क्षण त्याने उघडपणे सुखाने आनंदाने जगायचे होते त्या क्षणावरही त्याला अधिकार दाखवता येत नव्हता. आजीसाहेब, बाबासाहेब, विराज किती सहज आपला आनंद व्यक्त करत होते त्या बाळाविषयी, पण त्याला त्यातलं काहीच करता येत नव्हतं. पदराआडून त्याने हळूच तिच्या पोटावर आपला तळहात ठेवला. त्याचा स्वतःचा अंश जो तिच्या पोटात श्वास घेत होता, त्याला स्पर्श पाहत होता तो. तिची चुळबुळ झाली तसा त्याने हात मागे घेतला. एका कडावर होतच ती पुन्हा झोपी गेली तसं तिच्या बाजूने झुकत त्याने तिच्या कपाळावरून केसांवरून हात फिरवला आणि हलकेच तिच्या केसांवर ओठ टेकवले. मला माफ करशील ना आता तू Priya? I need both of you in my life. मनातल्या मनात बोलतच तो तिच्या बाजूला लेटला. तिच्याकडे पाहता पाहता कधीतरी उशिरा त्याचा डोळा लागला. चला तर मग हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा.